ऐतिहासिक पन्हाळागडाला स्वराज्यात फार मोठे महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडनंतर पन्हाळागड येथे जास्त वास्तव्य केले. पन्हाळ्याचा इतिहास संपूर्ण देशासह जगासमोर वेगळ्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न या पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. दिनांक सहा मार्च रोजी भारत देशातील पहिला ऐतिहासिक लघुपट थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लोकांसमोर येईल. ही एक पर्यटन आणि इतिहासप्रेमी शिवप्रेमींना पर्वणी ठरेल असा विश्वास शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी व्यक्त केला. त्यांनी पन्हाळा नगर परिषद येथे पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पर्यटन महोत्सवानिमित्त संपूर्ण गडाच्या तटबंदीला लाईट इफेक्ट करण्यात आली आहे. जवळपास साडेचार किलोमीटर तटबंदी रोषणाईने उजळून गेले आहे. येथील चार दरवाजा, तीन दरवाजा, सज्जा कोटी, पुसाटी बुरुज, नायकिनीचा सज्जा, शिवमंदिर आणि विविध ठिकाणी देखील विद्युत रोषणाईने उजाळा देण्यात आला आहे. पन्हाळगड सध्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये सामील करण्यासंदर्भात हालचाली सुरुवात करण्यात आल्या आहेत. जागतिक वारसा स्थळात पन्हाळगड गेल्यास ही एक अभिमानाची बाब राहील. त्या दृष्टीने ज्या काही अडचणी असतील त्या सोडविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. लाईटचा शोध लागल्यानंतर पहिल्यांदाच पन्हाळगडाला करण्यात आलेली लाईट इफेक्ट यामुळे रात्रीच्या पन्हाळ्याची ओळख दिसून येत आहे. अशा प्रकारचा हा जगातील पहिलाच प्रयोग असेल. थर्टीन डी या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या लघुपटाचे उद्घाटन सहा मार्च या दिवशी कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळा जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यांदाच पन्हाळगडावर आले होते आणि त्यांच्यावर सोन्याच्या फुलांची उधळण करण्यात आली होती. याचे औचित्य साधत त्याच दिवशी या मुहूर्तावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, धैर्यशील माने, धनंजय महाडिक, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आमदार सतेज पाटील, जयंत आसगावकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती यावेळी आमदार विनय कोरे यांनी दिली.
याचा उपयोग पर्यटन वाढीसाठी कसा होतो?
पन्हाळगडाला फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीने दाखवता यावा, असं एकविसाव्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं, असा एक विचार आमच्या मनामध्ये होता. आणि तो विचार येणाऱ्या सहा तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि सहा मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्या वेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते ह्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटतं सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटते की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असेल. म्हणजे फार माझ्या काळात तरी ह्या पन्नास वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही. आता त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तर जुन्या लोकांना माहिती असेल. हा, म्हणजे फार म्हणजे जुन्या काळातला, म्हणजे ह्या अलीकडच्या काळात मुख्यमंत्री सुद्धा पन्हाळ्याला कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा येत आहेत. एक चांगला कार्यक्रम आपण त्या ठिकाणी नियोजित केला आहे आणि एक वेगळं पण आहे, जे फक्त पन्हाळा नाही, कोल्हापूर नाही, तर सगळ्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेला जगासमोर, देशासमोर नेणारं असं काम आपण लोकांच्या समोर ह्या दिवशी आणतो.